महाराष्ट्राच्या राजकारणात प्रकाश आंबेडकर हे एक प्रभावी नेतृत्व म्हणून समोर आलेत. म्हणजेच त्यांचे उमेदवार जरी विजयी झाले नसले तरी त्यांनी घेतलेली मतं ही बरीच काही सांगून जातात. अशातच आता आगामी विधानसभेत देखील प्रकाश आंबेडकर आपला प्रभाव पाडण्याच्या तयारीत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपण बघणार आहोत की त्यांच्यासाठी महत्त्वाचे असणारे 3 जिल्हे कुठले आहेत ते. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Sattawari. त्यातला पहिला जिल्हा येतो अकोला. अकोला जिल्ह्यात पूर्वीपासून प्रकाश आंबेडकर यांची ताकद राहिली आहे. त्यांनी 2 वेळा म्हणजेच 1998 आणि 1999 साली अकोला मतदारसंघाचं प्रतिनिधित्व देखील केलंय. तसंच गेल्या लोकसभेला आंबेडकर इथून 2,75,000 मतं मिळून दुसऱ्या क्रमांकावर होते. आणि जर इथल्या स्थानिक राजकारणाची गोष्ट केली तर प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचं इथल्या ग्रामपंचायतीवर मोठं वर्चस्व आहे. इथल्या बऱ्याचशा ग्रामपंचायती या वंचितच्या ताब्यात आहेत. त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांनी विधानसभेला इथून जोर लावला तर ते काहीतरी चमत्कार घडू शकतात. त्यानंतरचा जिल्हा येतो छत्रपती संभाजीनगर. 2019ची लोकसभा आठवा. प्रकाश आंबेडकर यांनी MIM सोबत आघाडी केली होती आणि मुस्लिम दलित मतांचं समीकरण बसवलं होतं. नंतरच्या काळात याचा फटका काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवारांना बसला, तर शिवसेनेकडून त्यांचा पारंपरिक बालेकिल्ला छत्रपती संभाजीनगर हातातून गेला. नंतरच्या काळात आंबेडकर आणि MIMची आघाडी तुटली, ही वेगळी गोष्ट आहे. मात्र यंदाच्या विधानसभेत प्रकाश आंबेडकर हे जुनं समीकरण पुन्हा रुजवू शकतात. असं झाल्यास दलित आणि मुस्लिम मतांची ताकद असलेल्या संभाजीनगरमध्ये आंबेडकर यांना आशेचा किरण आहे. तसंच यंदाच्या लोकसभेत इम्तियाज जलील यांचा पराभव जरी झाला असला तरी संभाजीनगर शहरातून त्यांना सर्वाधिक मत आहेत. त्यामुळे संभाजीनगर हा आंबेडकरांसाठी महत्त्वाचा जिल्हा आहे. त्यानंतरचा जिल्हा येतो बीड. आगामी विधानसभेत प्रकाश आंबेडकर एक नवीन समीकरण जन्मास आणण्याचा प्रयत्नात आहेत, ते म्हणजे ओबीसी आणि दलित. प्रकाश आंबेडकर यांनी वारंवार ओबीसी समाजाच्या हक्काचा मुद्दा उपस्थित केला. तसंच ते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाच्या मंचावर देखील गेले होते. शिवाय प्रकाश आंबेडकर आणि पंकजा मुंडे यांची भेट झाल्यानंतर बऱ्याच चर्चा देखील सुरू झाल्यात. अशातच वंचित बहुजन आघाडी यासाठी बीड जिल्हा बराच महत्त्वाचा ठरतो, कारण इथं मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज आहे जो इथल्या तांडे वास्तेवाड्यांमध्ये विखुरलेला आहे. त्यांना प्रकाश आंबेडकर एकत्र करून ओबीसी आणि दलित मतांची जुळवाजुळव करू शकतात. त्यामुळे याच्यासाठी बीड जिल्हा हा महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं? प्रकाश आंबेडकर आगामी विधानसभेत आपला प्रभाव टाकतील का? आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.